डोणगावमध्ये शनिदेव मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळ्यास उत्साहात प्रारंभ. महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती डोणगाव इथं. देशातील दुसऱ्या क्रमांकाची उंच अकरा फूट व महाराष्ट्रातील सर्वात उंच शनिदेव मूर्तीची प्रतिष्ठापना मेहकर तालुक्यातील डोणगाव इथं आज अठरा फेब्रुवारी रोजी करण्यात आली आहे. शनिदेव मूर्तीच्या प्रतिष्ठापना निमित्तानं पंधरा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. येथील श्री संताजी महाराज सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं शनिदेव मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. दिल्ली इथं एकवीस फूट उंच शनिदेव मूर्ती असल्याचा दावा केला जातो, तर त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची अकरा फूट उंच मूर्ती डोणगाव इथं स्थापन झाली आहे. या संदर्भात या संस्थांचे विश्वस्त काय म्हटले ते बघूया.
आज या ठिकाणी आपण महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. कशा प्रकारे एकंदरीत या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, काय उद्देश होता, अं, यामधून डोणगावकरांसाठी व इतरही जनतेसाठी काय संदेश देतात?
जय शनिदेव.
सुरेश भाऊ राऊत राहणार बेलगाव यांच्याकडून दोनशे एक रुपया शनी मंदिराला देणगी मिळालेली आहे.
ओम शनि शनेश्वराय नमः. आज या ठिकाणी शनिदेवाची स्थापना होऊन प्राणप्रतिष्ठा सुद्धा झालेली आहे. हा उपक्रम मागील तेरा वर्षापासून आमच्या स सहकार्यांनी आणि संताजी महाराज सेवाभावी ट्रस्टनी हा संकल्प सोडला होता. तेरा वर्षाच्या अथक परिश्रमानंतर आज ही प्राण प्रतिष्ठापना आपल्या डोन डोणगाव नगरीत होत आहे. हे आपल्या डोणगाव नगरीचं सौभाग्य समजलं पाहिजे. ही मूर्ती बनवताना खूप साऱ्या विविध संकल्पना डोळ्यासमोर आल्या होत्या. त्यापैकी एक संकल्पनेला पकडून आज जी मूर्ती इथे स्थापन करण्यात आली व जिची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली, ही मूर्ती महाराष्ट्रात एक नंबरची म्हणता येईल, कारण या मूर्तीची उंची अकरा फूट आहे आणि उंचीच्या मानाने शनेश्वराच्या मूर्तीची जर तुलना केली तर भारतातील ही दोन नंबरची मूर्ती आहे. कारण पहिली मूर्ती ही दिल्ली धाममध्ये आहे व दुसरी मूर्ती आज डोणगावमध्ये आपण स्थापन करून तिची प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे. या कार्यक्रमाचं नियोजन पंधरा सोळा सतरा पूजन, हवन आणि प्राण प्रतिष्ठापना या पद्धतीनं केलं होतं आणि अठरा तारखेला महाप्रसाद या पद्धतीनं त्याचं आम्ही अनुकरण करतो आहे. दरवर्षी अठरा फेब्रुवारीला शनी महाराजांचा कार्यक्रम महाप्रसादाच्या स्वरूपात की शनिदेवाची स्थापना करणे हा शास्त्रानुसार थोडासा अवघड कार्यक्रम आहे. ही प्राण प्रतिष्ठापना शनिदेवाची करण्यासाठी जे सगळे काही नियम, शास्त्रोक्त पद्धती, जे पण काही शास्त्रामध्ये उल्लेख असेल त्या पद्धतीने अतिशय पुण्य काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने महाराजांच्या मंत्रोच्चारच्या उच्चाराने जी महाराज मंडळी आपण पुण्यावरनं बोलवली होती ती आचार्य होते, या गोष्टीचा त्यांना चांगला अनुभव होता. त्यांनी या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली व या प्राणप्रतिष्ठापनेचा उद्देश असा होता की सर्व भाविक भक्तांना शनीश्वराचा आशीर्वाद असावा. हिंदू धर्मामध्ये नीती, कर्म, न्यायदेवता म्हणून ज्या देवतेचा उल्लेख होतो त्या शनिदेवाची स्थापना डोणगावमध्ये होणं हे खरंच डोणगाव नगरीचं आणि आजूबाजूतील पंचक्रोशीतील जनतेचं एक सौभाग्य आहे. त्या संदर्भात आम्ही प्रयत्न करून इथे शनिदेवाची स्थापना केलेली आहे.
आज जो
सर्व जनतेने
आज जो महाप्रसाद आहे, किती क्विंटलचा आहे, यामध्ये कोणते कोणते पदार्थ आहेत,
आम्ही सुरुवातीला संकल्प अकरा क्विंटलचा महाप्रसादापासून सुरू केलेली आहे. दरवर्षी या महाप्रसादामध्ये एक क्विंटलची वाढ होईल. जर सहकार्याची भावना लोक करतातच, त्यांच्या सहकार्यातून या महाप्रसादाला आम्ही अजून भव्य दिव्य रूप देण्याच्या प्रयत्नात आहे. आमच्याजवळ शनी मंदिराचा नियोजनाचा खूप मोठा एक ढाचा तयार आहे, एक नकाशा तयार आहे. त्या पद्धतीनं आम्ही जनतेच्या सहकार्याने, समाजाच्या सहकार्याने, सर्व समाजाच्या सहकार्याने आम्ही हे कार्यक्रम पुढे चालू चालत चालूच ठेवू आणि चालू ठेवणारच आहोत.
काय आव्हान असेल?
आमचं आव्हान आहे जनतेला की ही ज ही जी देवता आहे शनी देवता, ही सर्व धर्माची, हिंदू धर्मातील सर्व धर्मांची, सर्व जातींची देवता आहे. सर्वांनी स्वतःचं मंदिर समजून, स्वतःचे शनिदेव समजून इथे अगत्याने येण्याचे करावे व एक वेळेस शनिदेवाचे आशीर्वाद मिळवावे असे आमची सर्व श्री संताजी महाराज सेवाभावी ट्रस्टच्या वतीने सगळ्यांना प्रार्थना आहे, सगळ्यांना विनंती आहे व आम्ही आग्रह सुद्धा करतो की सर्वांनी, सर्व जनतेने पंचक्रोशीतल्या इथे येऊन शनिदेवाचे आशीर्वाद मिळवावे.
आपला Vidarbha live bureau report, Dongaon, Buldhana.